आज तातडीनं प्रवेश भास्कररावांना करून घ्यायचा होता. भाजपमध्ये त्यांचा दम घुटत होता. भाजपची जी नीती आहे ती शेतकरी विरोधी आहे, ती आरक्षण विरोधी आहे, ती संविधान विरोधी आहे आणि म्हणून एक शेतकऱ्याचं नेतृत्व करणारं आणि संविधानाचं रक्षण करणारं व्यक्तिमत्व काँग्रेसच या सगळ्या निर्णयाला न्याय देऊ शकतं अशा पद्धतीचा विश्वास ठेवून ते आज काँग्रेसमध्ये आले. त्याबद्दल मी त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करत असताना एक मोठा प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये या आजच्या या छोट्याखानी प्रवेशाचा एक मोठा प्रवेश आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आम्ही करणार आहोत आणि तिथूनच खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातल्या विधानसभेचं निवडणुकीचं शंखानंद त्या ठिकाणून आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांचं धन्यवाद. या दोन्ही निवडणुकींच्या मध्ये या उमेदवाराच्या सिलेक्शनसाठी आम्ही आता सगळे सर्वे लावलेले आहेत. त्या ठिकाणी ज्याचे नावं येतील त्या नावांचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे, अशा पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे.
अशोक चव्हाण ज्या ठिकाणी पक्ष तिथे अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर आता हे पुन्हा भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले आहेत. तर कुठेतरी जी यांची लढाई होती आधी अशोक चव्हाणांच्या विरोधात, त्या लढाईसाठी काँग्रेसमध्ये प्रवेश होताना दिसतोय का?
भास्करराव खतगावकर काँग्रेसमध्ये आल्याने काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे आणि भाजपमध्ये कोणी नेते असतील त्यांचा तर आत्ता आपण लोकसभेमध्ये त्या ठिकाणी कसा पराजय झाला ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे भास्करराव खतगावकर साहेब आल्यानंतर काँग्रेसला त्या ठिकाणी बळकटीच मिळणार आहे आणि त्याचे रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळणार.
दादा, ज्या प्रकारे आता तुम्ही म्हणालात की भास्करराव खतगावकर यांचा भाजपमध्ये दम फुटत होता, मात्र ज्या प्रकारे आता हा पक्षप्रवेश झालाय, हा नांदेडच्या पदाधिकाऱ्यांना, समस्त नांदेड जिल्ह्याला मान्य आहे.
मी तुम्हाला तेच सांगितलं की पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात एक मोठा प्रवेश भास्करराव खतगावकर साहेबांचा आणि असंख्य कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, जाहीर प्रवेश. आज त्यांना प्रवेश त्यांनी म्हणाले की आजच मला करायचा आहे, म्हणून आज हा थोडक्यात आम्ही या म्हणजे थोड्या ह्याच्यात केलेला आहे, नाहीतर जाहीर प्रवेश हा नांदेडमध्ये आम्हाला करायचा आहे.
सर, मला तिकीट मिळावे त्यामुळे हा प्रवेश होता असं देखील सांगण्यात येतं.
त्यांनी कुठल्याही आम्हाला तिकीट मिळावी याच्यासाठी त्यांनी इथं प्रवेश केलेला नाही. त्यांनी भूमिका स्पष्ट केली. आमचे काँग्रेसच्या नेत्यांसोबतही चर्चा त्या ठिकाणी झाली की मला कुठलंही विधानसभा किंवा लोकसभा मी अपेक्षित करून इकडे येतो असं त्यांचं मत नाही. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मला काँग्रेसला ताकद द्यायची आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश केला.
सर, एक बोगस.